दिलीप पाटील.
हा, बोला सर.
डॉक्टर राजपूत सर बोलतो, कंधार.
हा सर, बोला की.
काही नाही, काय वडेपुरीत काही वाघ दिसला म्हणून काही खरं आहे का काय?
हो, ते चालू आहे आता. आम्ही इथं रत्नेश्वरीच्या गडावरच आहे सर.
बरं बरं, तिकडंच आहात का?
वन वन विभागाचे अधिकारी आहेत सोबत.
हां हां हां, बरं बरं.
तेच चालू आहे, पाणी चालू आहे सर. खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
तिकडंच आहात का? बरं बरं, तिकडंच आहात का तुम्ही?
हो, मी इथंच आहे सर.
बरं बरं. बघा.
हा, वरतीच आहे मी.
बरं
वन विभागाचे अधिकारी आहे सोबत.
बरं बरं.
पाणी चालू आहे.
बघा जपून व्यवस्थित बरं का. हं?
हा, नाही, ओके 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 सर, तुमचा आशीर्वाद आहे, काय विषय
हो हो. नाही नाही, आशीर्वाद आहे पाटील साहेब. हं?
नाही. नाही, आता तुमचा आशीर्वाद आहे सर, तुम्ही खूप सहकार्य केले ना गावकरी मंडळ.
हो, कसं हं?
हा.
काय लोक आहेत का माणसं आपले, लोक आपले आहेत का, सर्व गाव आपलं आहे असं आहे.
नाही नाही, काय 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 विषय नाही सर.
हा हा.
येतो स्वतः मी आहे सर.
बरं बरं, चालतंय, काही अडचण नाही.
हो हो, अधिकारी आहे सोबत.
हो.
काय अडचण. ओके ओके.
ठीक ठीक आहे दिलीप पाटील, घ्या काळजी.
हो.